नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या भारतीय संस्कृतीत पशु आणि प्राणी यांना नेहमीच विशेष स्थान दिलं गेलं आहे. प्राचीन काळापासून अनेक प्राण्यांना शुभ मानलं जातं तर काही प्राणी अशुभ मानले जातात. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने घरात पाळलेले प्राणी आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव टाकू शकतात. त्यातही मांजर पाळण्याबाबत वेगवेगळी मतं आणि समजुती अस्तित्वात आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की घरात मांजर ठेवणं शुभ असतं, तर काही लोकांच्या मते मांजर अशुभ संकेत देतं आणि घरात नकारात्मक शक्तींना आमंत्रण देते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये घरामध्ये मांजर ठेवल्यानं आपल्याला कोणते शुभ संकेत किंवा अशुभ संकेत मिळतात याविषयीची थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार कोणताही प्राणी असेल किंवा पक्षी असेल तो घरात ठेवण्यापूर्वी त्या प्राण्याचा किंवा पक्षाचा प्रभाव आणि ऊर्जा विचारात घेणं आवश्यक आहे. काही तज्ज्ञांच्या मते घरात मांजर पाळणं शुभ असू शकतं, कारण मांजर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. मांजराच्या सौम्य स्वभावामुळे घरातील शांती आणि सुखसमृद्धी वाढते असं म्हटलं जातं. आपले हिंदू धर्म ज्योतिषशास्त्रानुसार मांजराच्या उपस्थितीमुळे राहत्या जागेचे नकारात्मक ग्रहदोष कमी होऊ शकतात. वास्तुशास्त्रात मांजराच्या रंगाबाबत आणि जातीनुसारही शुभतेबाबत वेगवेगळी मते आहेत. काळ्या रंगाच्या मांजराला अशुभ मानलं जातं, कारण ते नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. परंतु पांढऱ्या किंवा फिकट रंगाच्या मांजरांना शुभ मानलं जातं. फिकट रंगाच्या मांजरांच्या उपस्थितीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील सदस्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात देखील सुधारणा होते असं म्हटलं जातं. भारतीय समाजात मांजर पाळण्याबाबत काही चुकीच्या समजुती देखील आहेत. काही लोकांच्या मते घरात मांजर येणं म्हणजे अशुभ घटनांचे संकेत आहेत. अनेक वेळा ज्या घरात मांजर पाळले जात नाही तिथेही येऊन मांजर आपल्या पिलांना जन्म देते. घराच्या कोणत्याही कोपऱ्यात मांजरांना सुरक्षित वाटत असेल तर त्या ठिकाणी त्या येतात आणि पिलांना जन्म देतात. वास्तविक ते खूप शुभ मानलं जातं अशी मान्यता आहे. ज्या घरात मांजर बाळांना म्हणजेच पिलांना जन्म देते त्या घरातील सदस्यांच्या प्रगतीचा काळ सुरू होतो. तसेच नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. मांजर शुभ आहे की अशुभ आहे तिच्या रंगावर अवलंबून असतं. सोनेरी रंगाची मांजर जर घरामध्ये ठेवली तर ते खूप शुभ मानलं जातं. सोनेरी रंगाची मांजर पाळल्याने व्यक्तीचे सौभाग्य वाढते. साधारणपणे काळी मांजर अजिबात शुभ मानली जात नाही. जर तुमच्या घरात अचानक जर काळी मांजर आली आणि ती जर रडू लागली तर ते देखील अशुभ लक्षण मानलं जातं.
काळ्या मांजरीने रस्ता ओलांडणे, काळी मांजर तुमच्यावर आदळणे किंवा काळ्या मांजरीने तुमच्यावर हल्ला करणे इत्यादी जीवनात येणाऱ्या संकटाचं प्रतीक मानलं जातं. घरी काळ्या मांजरीचं आगमन देखील नकारात्मक शक्तींची उपस्थिती दर्शवत असते. तर दुसरीकडे जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते खूप शुभ मानलं जातं. पांढऱ्या रंगाची मांजर ही शुभ प्रतीक मानली जाते. असं म्हणतात की पांढरी मांजर तिच्यासोबत नशीब घेऊन येते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या मा रंगाची मांजर आल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. जर तुमच्या घरात एखाद्या मांजराचा जर मृत्यू झाला असेल तर ते देखील अशुभ लक्षण मानलं जातं. याशिवाय मांजराला कधीही मारू नका. मांजराला मारणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ घटना घडू लागतात. जर तुमच्या घरी अनेक मांजरी एकमेकाशी भांडत असतील तर हे देखील चांगलं मानलं जात नाही. हे कौटुंबिक नातेसंबंधातील मतभेदाचं लक्षण मानलं जातं. जर दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर बाहेरच्या एखाद्या मांजरीनं तुमच्या घरामध्ये जर प्रवेश केला तर तुम्ही त्याला माता लक्ष्मीचं रूप मानायला हवं. असं म्हणतात की दिवाळीला घरात मांजर आल्यास लक्ष्मी देवीच्या कृपेचा वर्षभर तुमच्यावर वर्षाव होत राहील. तसेच तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. यासोबतच तुम्हाला संपत्ती आणि ऐश्वर्याची कधीही कमतरता भासणार नाही. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि जाताना जर तुम्हाला मांजर ही मांस खाताना जर दिसली तर तुमचं काम निश्चित पूर्ण होईल आणि नजीकच्या भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ नक्की होईल असंही सांगितलं जातं. मांजर ही देवी लक्ष्मी मातेची बहीण अलक्ष्मीचं वाहन मानलं जातं. आपले हिंदू धर्मशास्त्रात अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानण्यात आलं आहे. काही मान्यतांनुसार मांजर हे राहूचं वाहन देखील मानण्यात आलं आहे. ज्योतिषशास्त्रात राहूला अशुभ ग्रह मानलं जातं. राहू आणि अलक्ष्मीमुळे आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी येतात. याच कारणामुळे मांजरीचा संबंध हा अशुभतेशी जोडला जातो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात जर पांढरी मांजर दिसत असेल तर ते शुभ मानलं जात नाही. स्वप्नात मांजर दिसल्यानंतर तुमच्यासोबत काहीतरी वाईट घडू शकतं असं मानलं जातं. त्याचवेळी स्वप्नात जर दोन मांजर भांडताना जर दिसत असतील तर ते देखील अशुभ मानलं जातं. याचा अर्थ तुमचे तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीशी भांडण होऊ शकतं. जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर निघाला असाल आणि वाटेत एखादी मांजर जर तुमच्या समोरून गेली तर ते अशुभ चिन्ह मानलं जातं. त्यामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. अशा परिस्थितीत मांजर निघून गेल्यानंतर पुढे जाण्याआधी काही काळ तिथंच थांबावं आणि त्यानंतरच मग आपल्या कामासाठी पुढे जावं. ज्योतिषशास्त्रात मांजराचे रडणं देखील शुभ मानलं जात नाही. तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि मांजराचं जर रडणं तुम्हाला ऐकू येत असेल तर ते अशुभ लक्षण मानलं जातं आणि तुम्ही ज्या कामासाठी जात असाल तर त्या कामामध्ये व्यत्यय किंवा अडथळे येऊ शकतात. जर तुम्हाला स्वप्नात पिलांसह मांजर दिसली तर हे स्वप्न तुम्हाला लवकरच श्रीमंत बनवू शकतं. असं स्वप्न खूप शुभ मानलं जातं. असे स्वप्न पाहण्याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमचे कुठेतरी अडकलेले पैसे मिळणार आहेत किंवा तुमची अडलेली रखडलेली कामं सर्व पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात मांजराला वाचवताना दिसले तर ते नजीकच्या भविष्यात तुमचं आयुष्य बदलू शकतं. अशा स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्ही योग्य मार्ग स्वीकारला आहे, लवकरच तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगले दिवस सुरू होणार आहेत. जेव्हा तुम्हाला असे स्वप्न पडते तेव्हा तुम्ही तुमची मेहनत दुप्पट करावी, कारण यश मिळण्याची शक्यता वाढते. स्वप्नात जर पांढऱ्या रंगाची जर मांजर दिसली तर लक्ष्मीचं आगमन दर्शवते. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो, तुमचे अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा तुम्हाला लॉटरी देखील लागू शकते. असं जर स्वप्न तुम्हाला पडतं तर देवी लक्ष्मी मातेची पूजा करावी आणि तिला दूध किंवा तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करावी. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची आर्थिक भरभराट देखील होईल. स्वप्नात जर कुत्रा आणि मांजर एकमेकाशी भांडताना दिसले तर अत्यंत अशुभ मानलं जातं. हे स्वप्न तुम्हाला सूचित करतं की लवकरच तुम्हाला शत्रूचा सामना करावा लागणार आहे किंवा मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक बाबतीत सावध राहिलं पाहिजे. कोणतेही काम करताना सतर्क आणि विचारपूर्वक करायला हवं. कोणावरही चुकूनही विश्वास ठेवू नये. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या रंगाची मांजर आपल्याला शुभ आणि अशुभ संकेत देत असते, त्याचबरोबर जर आपल्या स्वप्नामध्ये जर मांजर आली तर आपल्याला कोणते शुभ अशुभ संकेत मिळतात, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.